हरता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघताय आता आम्ही सत्यनारायणाचा मांड बांधतोय. आज आमच्या वाडीची पूजा आहे. मित्रांनो, पूजेच्या दिवशी काय काय होतं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि ही व्हिडिओ मित्रांनो दोन पार्टमध्ये असेल. रात्री आपल्या पोरांची मिरवणूक असेल तर त्या मिरवणुकीची पण वेगळी व्हिडिओ असेल. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
खाली उभी राहा, खाली उभी राहा, खाली उभी राहा.
बाई माझ्या अशी साहेबाजोगी श्री जैन ब्राह्मण महाराजा शिवगणवासाचा वशिष्ठ कमनिर्वशित उभारव. आज बाबा ही शिवगण मंडळी व त्यांच्याबरोबर असलेल्या मंडळीने आज सत्यनारायणाचा मांड बांधलेला आहे. त्याच्याबद्दल आज या कुलगती आकाराजवळ नारळाचं फळ ठेवलेलं आहे. ह्या मान्य करून घे आणि ह्या आपला कार्यक्रम आपला आनंदात करून घे. काय अडचण असेल तर बाजूस ठेव आणि इथून अर्धेशी पती असलेल्या लेकरांची रखवाली कर आणि सर्व सांभाळ महाराजा.
अधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. आदित्यादिनवदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्मवृतां पुरुषदेवताभ्यो नमो नमः. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अस्मिन् पूगीफलं महागणपतिं संगं सपरिवारं सहितं सशक्तिकम् आवाहयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. गणपतीवर अक्षता घालायच्या. ध्यायामि. पहिले हाताला हात लावून ठेवणे. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. आवाहयामि. आवाहनार्थे अक्षतानि च समर्पयामि. चार वेळा पळीने थेंब थेंब पाणी घालणे. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. आचमनीयं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. स्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतानि च समर्पयामि. यज्ञोपवीतार्थे अक्षतानि च समर्पयामि. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. अलंकरणार्थे अक्षतानि च समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थनापूर्वक विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. सुपारीवर घालायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भुवन् भवानी सहितं नमामि. श्रीलक्ष्मी सहित श्री सत्यनारायण संघ सौहृदाभ्यो नमो नमः. ओवाळा कर्पूरदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उशेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव. कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभतो वरा रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी.
मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीधर वंदना सरळ सोंड वक्रतुंड श्रीनयना सहस्रामाचा वाट पाहे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सरोवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चौथौती विक्राळा देवा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळू पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा,
श्रीपती तुझ भक्ती भावा,
श्रीपती तुझ भक्ती भावा,
श्रीपती तुझ भक्ती भावा.
विधियुक्त पूजन करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाला अर्पूण घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तो नारायण, प्रसन्न तो नारायण, प्रसन्न तो नारायण, प्रसन्न तो नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
आरती ओवाळो
ऐसा तव्रत अपार महिमा वर्णू मी कैसा, भक्ती पुरस्सर आदर देत्या पावसी गंगेशा, भक्तांचा तन वायू कल्प द्रोमतु सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवी भवनाशा देवा, देवा विनवी भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. लोटांगण वंदिन चरण डोळाने पाहिन रूपा तुझे, तेने आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीत म्हणे नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अर्जुनं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, कृपेस तू नको गुणवंता अनंता, मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलासं सर्वं त्रैलोक्यं सदारं तस्मात् फलप्रदानेन सफलाशमृताः. जय देवा महाराजा, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, आदित्यादी नवदेवता, तसंच या ठिकाणची ग्रामदेवता, कुलस्वामी, कुलदेवता, यजमानांची कुलस्वामी, कुलदेवता सुप्रसन्न आपल्या चरणात आले. शिवगण वाडी मंडळी सहकुटुंब सहपरिवार आपल्या चरणात येऊन दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जी काही आपली सत्यनारायणाची महापूजा करतात, तर या ठिकाणी आपली दरवर्षीप्रमाणे आपली सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे, स्थापना आणि पूजन केलेली आहे, तर ती मान्य करून घ्या. या केलेल्या सेवेमध्ये त्यांच्याकडनं, या गावातल्या मंडळींकडनं, वाडीतल्या मंडळींकडनं किंवा बाहेरच्या आलेल्या व्यक्तींकडनं किंवा ब्राह्मणाकडनं कोणत्याही प्रकारची चूक अपराध काय झाली असतील तर ते मोठ्या मनाने क्षमा करून त्यांना चांगल्या प्रकारचं आयु, आरोग्य, ऐश्वर्य, धनधान्य, पुत्र पौत्र सर्व गोष्टी प्राप्त करून घ्या. या वाडीतल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लेश, पीडा, करणी, कर्तृत्व, भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाचबाधा, ग्रहदोष, पितृदोष, कालसर्पदोष किंवा भौमदोष किंवा कोणत्याही प्रकारचा जननशांतीचा दोष लागलेला असेल तर तो लवकरात लवकर दूर होईल आणि अशी आपली कृपादृष्टी सदैव या शिवगणवाडीतल्या मंडळींवर राहील, अशी कृपादृष्टी सर्वांवर प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे मुलाबाळांना शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारचं यश, सुविद्या प्राप्त करून द्या.
जे जे लोक गावी परगावी उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी, जॉबसाठी आहेत त्यांना उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, जॉबमध्ये चांगल्या प्रकारचं यश, बरकत प्राप्त करता येईल. कोणत्याही प्रकारची पैशाची कमतरता या वाडीतल्या मंडळींना जाणवणार नाही अशी कृपादृष्टी सर्व वाडी मंडळींवर प्राप्त करून द्या. जी काय आपली ते दरवर्षीप्रमाणे सेवा करतात अशी ते कायमस्वरूपी आपली सेवा करत राहतील अशी त्यांच्यावर आपली कृपादृष्टीचा वर्षाव करा. सर्वांच्या मनातल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करा. ज्यांचं विवाह योगाचं जे काही मनात इच्छिलेलं आहे तर त्यांचा लवकरात लवकर विवाह योग जुळावा अशी कृपादृष्टी या सर्व मंडळींवर प्राप्त करून द्या.
साथी
सर्वांचा सांभाळ करा, सर्वांचं रक्षण करा आणि केलेली सेवा मान्य करून घ्या आणि सर्वांचं भलं करा, सर्वांची रखवाली करा आणि सर्वांचं कल्याण करा. श्री सत्यनारायण महाराज की.
कडक रे कडक बबली मस्त रे पाण्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विश्वनाथरावांच्या प्रेमासाठी आई वडील सोडले.
ओंकार रूपा सद्गुरु समर्था, ओंकार रूपा सद्गुरु समर्था.
मित्रांनो, bhajan वगैरे कंप्लीट झाले आहे. भजनामध्ये फुल धमाल केली. आता खरी मजा आहे मिरवणुकीमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये फुल आपल्याला मिरवणुकीची व्हिडिओ पाहायला मिळेल. चला.